नमस्कार, jayurani creation आपलं स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना तसंच गुरुवार आता येईल लवकरच, तर छान असे वाण वस्तू जे आपण सुवासिनींना देऊ शकतो अशा छोट्या छोट्या रांगोळ्या आज मी दाखवत आहे. तसंच हे सुंदर असं कमळ आसन आहे, म्हणजे आपण कलश ठेवतो ना, हे बघा, हे खूप सुंदर असं वेल्वेटचं बॅक साईडनी याला पूर्ण पॅक आहे, अशा दोन प्रकारच्या पाकळ्यांनी हे केलेलं आहे आणि असं याला कलश ठेवून हा असा पट्टा लावायचा आहे. खूप सुंदर आहे. हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. कमल, हे बघा, कलश, कलशाचं कमळ जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर द्या. ह्याचा पूर्ण व्हिडिओ मी टाकणारच आहे. अतिशय सुंदर हे दिसतं. त्याच्यानंतर आपल्याकडे ह्या ज्या आता आपल्या सुंदर अशा आसनच्या ज्या ऑर्डर चालू आहेत, खूप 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 छान प्रतिसाद मिळतोय. अक्षरशः 100-100 आसन विकले जात आहेत रोज. कंटिन्यू बिलिंग चालू आहे. ॲक्च्युली तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर व्हॉट्सअप करा, कॉल नाही लागत, व्हॉट्सअपवरती मला मेसेज करा. रात्री का होईना, दिवसातून एकदा तरी तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. तुम्हाला जे पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट काढून पाठवा. जसं आता हे कमळ आसन आहे आपलं चौरंगाचं, तर स्क्रीनशॉट काढा. स्वप्ना चौधरी म्हणून फेसबुकला माझं अकाउंट आहे, jayurani creation म्हणून यूट्यूबला माझं चॅनल आहे, तसंच jayurani creation हे फेसबुकला पेजसुद्धा आहे. त्याच्यानंतर म्हणजे तुम्हाला मीडियामध्ये मला बघू शकता तुम्ही, हे प्रत्येक ठिकाणी मी टाकते. ह्याचा स्क्रीनशॉट पाठवला तर मला सोपं जाईल तुम्हाला काय पाहिजे. माझ्याकडे एक प्रचंड कलेक्शन आहे, 2 ते 3 वर्ष हे मी काम करते. ह्याच्यामध्ये रोज नवीन व्हिडिओ बनतात, रोज नवीन नवीन वस्तू मी बनवते. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्कीच मला थोडासा सपोर्ट करा, कारण की तुम्ही जर मला फोटो पाठवले तर मी लवकर लवकर तुम्हाला रिप्लाय देईन. मी फोटो पाठवायची वाट बघितली तर खूप वेळ लागतो म्हणून. त्याच्या हे बघा, हे तर सुंदर आसनाचं आपलं चाललंच आहे. हे बघा, हे अगदी कस्टमराईज पण करून देतो आम्ही. हे 22 बाय 22 आहे, हे मोठं आहे. तुमच्या जर डायनिंग टेबलचं वगैरे जरी मेजरमेंट मला दिलं तरीसुद्धा मी तुम्हाला करून देईन. अतिशय सुंदर हेवी आहे आणि खूप सुंदर दिसतं. पाटाचं आहे, त्याच्यानंतर चौरंगाचं आहे. खास हे मार्गशीर्ष महिन्यासाठीच्या पूजेसाठी केलेलं आहे. तुम्ही जर सवाष्णींना घरी बोलवणार असाल, एखाद्या कार्यक्रमाला गिफ्ट देणार असाल तरीसुद्धा हे खूप सुंदर आहे गिफ्ट, अगदी युजफुल आहे, हे काहीच खराब होणार नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच याच्या ऑर्डर द्या. 9552685942 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. माझं चॅनल आहे jayurani creation हे यूट्यूबला, त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्यासारख्या अजूनही मैत्रिणी माझ्याकडनं रांगोळ्या घेतील. माझं वेअरहाऊस खोपोलीला आहे. खोपोलीला SBI बँकेच्या वरती मी हे सगळं काम करते आणि बरंच काही गोष्टी आपण क्रिएट करतो आणि सेलिंग करतो. प्रत्येक ठिकाणी कुरिअर जातातच आपले. मी जरा वेळाने तुम्हाला कुरिअरही दाखवेन आजचे जे काढलेले आहेत ते. आता खास महालक्ष्मी मार्गशीर्ष महिन्यासाठी सुंदर असं श्री महालक्ष्मी प्रसन्न हे तोरण आहे.
हे अतिशय सुंदर 3 फुटाचं हे तोरण आहे. आपला जो दरवाजा असतो, नॉर्मल दरवाजा 3 फुटाचा असतो. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल, हे फक्त आणि फक्त 500 रुपयाला आहे. 9552685942 या नंबरला मला व्हॉट्सअप करा, याचा स्क्रीनशॉट पाठवा. अतिशय सुंदर असं हे तोरण बनवलेलं आहे. मार्गशीर्ष महिन्यासाठी तुम्ही दर गुरुवारी तुम्ही हे तोरण देवी पूजेसाठी तुम्ही वरती दरवाजाला लावू शकता. याच्यामध्ये माझ्याकडे 3 ते 4 प्रकार आहेत. स्वामी तोरण आहे, हे तोरण आहे, असे बरेच आहेत. अजून हे बघा, हे अशा 1 बाय 1च्या समई खालच्या रांगोळ्या दाखवते मी आता तुम्हाला. हे सगळे समई खालचे पीस आहेत. हा जेवढा माल दिसतो माझ्या अवतीभोवती, हे सगळे कुरिअर होतात. दिवसभर आमचे बिलिंग बनतं, कुरिअर जातात अख्ख्या महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर, कॅलिफोर्निया, US, सगळीकडे आपल्या रांगोळ्या जातात. फक्त एक की प्रत्येक ठिकाणचं दाखवता मला येत नाही, कारण हे हँडमेड आहे, कारण हे एवढं बनवावं लागतं. हे बघा, हे सुंदर सुंदर छोटी फुलं आहेत. अजूनही नवीन कलेक्शन मी लवकरच लॉन्च करते. रोज माझं प्रयत्न चाललेत की नवीन नवीन तुम्हाला काय काय दाखवावं. हे बघा, हे छोटे छोटे कमळ आहेत सुंदर असे. त्याच्यानंतर ही छोटी छोटी अशी फुलं आहेत. हे समई खालचं आहे. याच्यामध्ये हे सगळं असे कलर्स आहेत वेगवेगळे. खूप कलेक्शन आहे, खूप कलेक्शन आहे. आता तर सगळ्यात महत्त्वाचं हे आजच्या खास व्हिडिओमध्ये आकर्षण म्हणजे या कलश लोटसचं. हे वेल्वेटचं आहे, खूप हेवी आहे आणि सुंदर आहे. 550 रुपयाला हे आहे फक्त. हे बघा, हा माझा 15 इंचाचा सुंदर असा चौरंग आहे आणि हे असं कमळ. आता समजा आपण कलश ठेवतो पूजेला मार्गशीर्ष महिन्यात, हा कलश इथे ठेवून त्याच्यानंतर याला असं कलश किती छोटा मोठा आहे तो ॲडजस्ट करण्यासाठी ही स्ट्रीप दिलेली आहे. हे बघा, हे असं पूर्ण सुंदर असं हे असं लावायचं आहे. बघा, इथे वेलक्रो आहे, छोटं मोठं तुम्ही करू शकता. हे बघा, आणि मग हे असं लोटस बसतं. तुम्ही अशा पाकळ्या त्याला मूव्ह करू शकता, जेणेकरून हे असं लोटसच्या आकारात बसतं. अतिशय सुंदर आहे. फक्त आणि फक्त 550 रुपयाला आहे. लवकरात लवकर बुकिंग करा. कुरिअर सेवा अवेलेबल आहे. 550 रुपयाला हे लोटस आहे, शिवलेलं आहे. रोजच्या पूजेसाठी सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. ह्याच्यामध्ये कलर्स ॲक्च्युली हा लाल कलरच आणलेला आहे. ह्याच्यामध्ये गुलाबी कलर मिळत नाही, हा लालच कलर येतो वेल्वेटमध्ये. हे बघा, अतिशय सुंदर आहे. ठीक आहे, असं तुम्ही अशा प्रकारे हा वापरू शकता. खूप सुंदर दिसतं. ठीक आहे, 9552685942 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. त्याला व्हॉट्सअप करा आणि ऑर्डर बुक करा, स्क्रीनशॉट काढा. हे बघा, हे जे आसन आहे ते सुद्धा खूप सुंदर. हे 15 इंचाचं आहे. 15 इंचाचं असू दे, 16 इंचाचं असू दे, हे थोडं मोठंच असतं, त्याच्यामुळे तुम्हाला हे आरामात बसतं. जरी तुम्ही 15 इंचाचं घेतलं तरी पण ते बसणार आहे तुमच्या चौरंगाला. अतिशय सुंदर दिसतं बघा. एक जेव्हा आपण पूजा करू तेव्हा असं सुंदर आसन, हे आसन मार्गशीर्ष महिन्यातच असं नाही, प्रत्येक पूजेला तुम्ही वापरू शकता. सत्यनारायणाची पूजा जरी याच्यावर मांडली तरी चालेल. आणि हे वॉशेबल आहे, हे वॉश करू शकता आणि रियूज करू शकता. याच्या मागे असं रेक्झिन लावलेलं आहे आणि हे समोरून असं वुलन फरनी पूर्ण ह्याला काम केलेलं आहे. मध्ये स्वस्तिक दिलेलं आहे शुभचिन्ह म्हणून. प्रत्येक म्हणजे आपण जेव्हा जेव्हा पूजा करतो तेव्हा आपण स्वस्तिक हे कंपल्सरी काढतोच काढतो चौरंगाच्या खाली. आपल्यामध्ये ती एक रीतच आहे की आपण हे स्वस्तिक हे शुभचिन्ह काढल्याशिवाय आपण पूजेला स्टार्ट करत नाही. तर त्या अनुषंगाने हे स्वस्तिकमध्ये टाकलेलं आहे. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. हे बघा, हे असं हाफ फुल आहेत. ही फुलं सुद्धा तुम्ही हाफ चारी साईडने लावू शकता. बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवते. खोपोलीला आज खूप ठिकाणावरून आलेले दादा वगैरे, म्हणजे बरेच जण आलेले. आज घाटकोपरच्या एक ताई आलेल्या, ठाण्यावरून आलेले, असे बरेच जण आज व्हिजिट द्यायला पण आलेले. पण व्हिजिट द्यायच्या आधी तुम्ही मला एक फोन करून सांगा की आम्हाला ही ऑर्डर आहे, ही करून ठेवा. कारण की काय होतं, आमच्याकडे खूप कलेक्शन आहे, पण सगळंच मी तुम्हाला नाही देऊ शकत, कारण आम्ही ऑर्डर घेतो आणि मग कुरिअर करतो. त्याच्यामुळे मग सगळ्यांना सगळं नाही देता येत असं आहे. तुम्ही जर मला ऑर्डर दिली तर मी नक्कीच तुम्हाला म्हणजे तुमचं बिल बनवून ठेवेन आणि तुम्ही व्हिजिट करा, खोपोलीला येऊन व्हिजिट करा. इवन तुम्ही येऊन मला ऑर्डर पण देऊ शकता, नो प्रॉब्लेम. आता मी तुम्हाला पार्सल दाखवते. बघा, इकडचे सगळे पार्सलच आहेत. हे बघा, हे सगळे आमचे पार्सल आहेत. हे कुठले कुठले आहेत मी तुम्हाला सांगते. हे बघा, आता हे चाललं आहे वाशिमला चाललं आहे, त्याच्यानंतर हे बदलापूरचं आहे. अशा रोजच्या आमच्या हे पनवेलचं आहे. रोजच्या आमच्या 20 ते 25 हे सगळे स्वस्तिकच्या वरचे आसन, सप्तपदी जे ट्रेंडिंगमध्ये आहे. हे विरारचं आहे, हे ठाण्याचं आहे, हे बघा, हे बदलापूरचं आहे, हे अकलूजचं आहे, त्याच्यानंतर हे मीरा रोडचं आहे, हे लातूरचं आहे. असं प्रत्येक प्रत्येक ह्याच्यातून आमच्याकडे कुरिअर येत असतात. कंटिन्यू ऑर्डर चालू आहे आणि खूप छान प्रतिसाद आहे. आम्ही सुद्धा सुंदर सुंदर अशा रांगोळ्या लोकांपर्यंत पोहोचवत असतो आणि याच्या पुढेही पोहोचवू. हे असं सुंदर शुभ लाभ आहे, हे सुद्धा तुम्ही शुभचिन्ह म्हणून वापरू शकता. हळदी कुंकाला गिफ्ट म्हणून तुम्ही हे छान देऊ शकता. हे असं सुंदर हाफ छान आहेत. हे तर 700 रुपयाला 6चा सेट आहे. हा, हे सुद्धा घेऊ शकता. खूप कलेक्शन असल्यामुळे एवढ्या सगळ्याच्या मी प्राईस नाही सांगू शकत. हे जे महिरप आहे हे तर माझं खूपच व्हायरल झालं आहे. अक्षरशः 1000 ते 2000 पीस आत्तापर्यंत याचे सेल झालेले आहेत आणि अजूनही याच्या ऑर्डर चालू आहेत. खास करून हे जेवणाच्या ताटाच्या बाजूला हा महिरप तुम्ही ठेवू शकता. ह्याच्यामध्ये खूप डिझाईन आहेत, तुम्ही फेसबुकवरती बघू शकता किंवा jayurani creation ह्या यूट्यूबच्या चॅनलला मी प्रत्येक गोष्ट टाकत असते. फक्त तुम्ही थोडंसं सर्च करणं गरजेचं आहे आणि मला सर्च केल्यानंतर ऑर्डर देणं गरजेचं आहे. हे बघा, हे सुंदर छोटे छोटे आहेतच. या अशा उंबरठा पट्ट्या आहेत. उंबरठा पट्ट्यांमध्ये पण आपल्याकडे नाही म्हणायला गेलं तरी 15 ते 20 उंबरठा पट्ट्यांच्या डिझाईन आहेत. खूप छान छान उंबरठा पट्ट्या आहेत. हे बघा, ही सुद्धा उंबरठा पट्टीच आहे. खूप कलेक्शन आहे, नक्कीच ऑर्डर द्या. 9552685942 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. काही कटिंगचं आहे बाकी, हे असं रेक्झिनवरती केलं जातं, त्याच्यानंतर हे असं कटिंग केलं जातं. असं खूप ह्याला कामाला वेळ लागतो, लेंदी प्रोसेस आहे, पण अक्षरशः म्हणजे डिझाईन टाकल्यानंतर अतिशय सुंदर कमी वेळामध्ये आणि आपल्याला डेकोरेशन जर घरात आवडत असेल करायला आणि वेळ नसेल तर मग कमी वेळामध्ये हे सगळं तुम्ही डिस्प्ले करून अक्षरशः आपलं घर सुंदर सुशोभीकरण करू शकता. तर नक्कीच ऑर्डर द्या. 9552685942 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, मी प्रत्येक वेळेला सांगते. हे पण सुंदर आहेत. अशा खूप छान छान फोटो आहेत. अजून याचं कटिंग बाकी आहे, हे सगळं कुरिअर करायचं आहे. माल प्रचंड तयार होतो, पण कसं आहे, आमचं टीमवर्क आहे आणि एवढ्या प्रमाणात ऑर्डर आहेत की 2-3 दिवस जरी सलग काम केलं तरी ते संपणार नाही. एवढा सुंदर प्रतिसाद सगळे देतात. Thank you so much, मी तुमची आभारी आहे. नक्कीच jayurani creation या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जमलं तर खोपोलीला व्हिजिट करा. Thank you.